नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल एक्झिट पोलचे आकडे आले आणि आपल्या सर्वांना कळाले की मराठवाड्यातील नेमके खासदार कोणते आहेत. पण आपण जर आमचे मागचे व्हिडिओ पाहिले तर आपल्या लक्षात येईल की आम्ही सांगितलेले जे ओपिनियन पोल होता आमचा तोच exit Pol निघालेला आहे. जवळपास सर्वच जागा ज्या आम्ही सांगितल्या त्या जागा त्याच पद्धतीने निवडून येत आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया की कशा पद्धतीने मराठवाड्यातले कोण कोण खासदार होतील एक्झिट पोलनुसार, याविषयी चर्चा करू. तसंच महाराष्ट्रातल्या मुख्य लढतीबाबतीत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता संकल्प. या लोकसभेमध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती मराठवाड्याची आणि मराठवाड्यातील त्यातल्या त्यात मराठवाड्यामधील मराठा समाजाचं जे आरक्षणाचं आंदोलन त्याविषयी याचा प्रभाव खूप मोठा प्रभाव या निवडणुकीवर पाहायला मिळाला. आपण छत्रपती संभाजीनगरपासून सुरुवात करूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत झाली होती. येथे MIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना परत संधी दिली गेली होती. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली गेली होती आणि महायुतीच्या वतीने संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली. पण आम्ही सांगितल्याप्रमाणे आणि एक्झिट पोलप्रमाणे या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे महाविकास आघाडीचे हे विजयी होताना दिसत आहेत. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघ, मराठा आंदोलनामुळे हा मतदारसंघ हा जिल्हा खूप चर्चेत राहिला. पण इथे तिरंगी लढत झाली. इथे रावसाहेब दानवे विद्यमान खासदार त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे कल्याण काळे आणि अपक्ष मंगेश साबळे अशी तिरंगी लढत झाली. इथं सुद्धा आम्ही सांगितल्याप्रमाणे रावसाहेब दानवे हे विजयी होताना दिसत. यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ जो सर्वात जास्त चर्चेत राहिला तो होता बीड लोकसभा मतदारसंघ. बीड लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार प्रीतमताई मुंडे यांचं तिकीट कापलं गेलं. त्या जागी त्यांच्या बहीण पंकजाताई मुंडे यांना तिकीट दिलं गेलं आणि इथून Sharad Pawar गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या वतीने बजरंगअप्पा सोनवणे यांना तिकीट देण्यात आलं आणि इथं सुद्धा एक काटेकी टक्कर पाहायला मिळाली. पण आम्ही सांगितलं आणि एक्झिट पोलप्रमाणे इथून pankaja Munde या विजयी होताना दिसत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने अर्चनाताई पाटील यांना तिकीट देण्यात आलं होतं. तर महाविकास आघाडीच्या वतीने ओमराजे निंबाळकर जे की विद्यमान खासदार आहेत त्यांना तिकीट देण्यात आलं आणि इथे मात्र आम्ही सांगितल्याप्रमाणे आणि एक्झिट पोलचा जो आकडा येतोय त्या एक्झिट पोलच्या आकड्याप्रमाणे ओमराजे निंबाळकर हे परत एकदा निवडून येताना दिसत आहेत. त्याच्यानंतरचा मतदारसंघ येतो लातूर लोकसभा मतदारसंघ. लातूर लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना महायुतीने उमेदवारी दिली होती, तर महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली होती. इथं सुद्धा एक टफ फाईट बघायला मिळाली, पण इथं सुद्धा महाविकास आघाडी आणि त्यातल्या त्यात आपण डॉक्टर शिवाजी काळगे हे विजयी होताना दिसत आहेत. त्याच्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ येतो तो परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणी लोकसभा मतदारसंघ यासाठी चर्चेत होता कारण राष्ट्रीय समाज पक्षाचे Mahadev jaankar यांनी आपला मतदारसंघ सोडून परभणीमध्ये येऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि त्याचा फारसा प्रभाव हा इथं पाहायला मिळाला नाही. आणि इथून महाविकास आघाडीचे बंडू जाधव, Sanjay Jadhav उर्फ बंडू जाधव हे सहजरित्या एक्झिट पोलमध्ये विजयी होताना दिसत आहेत. त्याच्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ येतो तो येतो हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या वतीने नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीच्या वतीने बाबुराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच नागेश पाटील आष्टीकर यांचं पारडं जड होतं आणि तसंच काही एक्झिट पोलमध्ये दिसत आणि एक्झिट पोलमध्ये सुद्धा नागेश पाटील आष्टीकर हे निवडून येताना दिसत आहेत. त्याच्यानंतरचा शेवटचा मतदारसंघ राहतो तो नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये खूप काही घटना घडल्या. यातली प्रमुख मोठी घटना अशी होती की येथील आमदार आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण की जे काँग्रेसचा खूप मोठा चेहरा होता, त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला रामराम करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि याचा कुठं ना कुठं फरक हा या निवडणुकीवर दिसला. आणि इथून जे महायुतीचे उमेदवार आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या वतीनं वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण या निवडणुकीमध्ये येथे महायुतीचा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे सुद्धा विजयी होताना दिसत आहेत. एकंदरीत आपण मराठवाड्यात चित्र बघायला गेलं तर मराठवाड्यामध्ये या वेळेला जे महायुतीला जबरदस्त फटका इथं बसताना दिसत आहे, कारण की मराठा समाजाचं जे आंदोलन त्याचा कुठं ना कुठं परिणाम ह्या सगळ्या मतदारसंघावर दिसत आहे. आपण जर पाहायला गेलं 3-5 असा सामना होणार आहे असं दिसते सध्या तरी. तर आपल्याला पाहावं लागेल की नेमकं आता 4 जूनला काय होतं. तरीसुद्धा आम्हाला असं वाटतं की बाबा इथे आम्ही जे उमेदवार सांगितले तेच एक्झिट पोलमध्ये तेच निवडून आलेले आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू